प्राध्यापक डॉक्टर गौतम सावंत सर, माननीय शैलेश आयवळे, माननीय ॲडव्होकेट दत्ता माने, प्रवीण माने, व्यासपीठावरती उपस्थित ॲडव्होकेट सिद्धार्थ वाघमारे, या जयंती कमिटीचे अध्यक्ष माननीय गोपाळ सावंत, उपाध्यक्ष सिद्धेश्वर सावंत, अमोल तोरणे, विकास चंदन सिवे, साहिल सावंत, अभिषेक सावंत, माननीय प्राध्यापक नारायण सावंत, डॉक्टर प्रमोद सावंत, दयानंद सावंत, शंकर सावंत, आता बरीच मंडळी आहेत आणि तुम्ही सगळेजण या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारी वडीलधारी मंडळी, माता भगिनी, युवा मित्रांनो, आज जगामध्ये तुम्ही गेल्या वर्षभरापासून बघताय, रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू आहे. इकडे इस्रायल, हमास, इराणचं युद्ध सुरू आहे. जगातल्या अनेक देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती आहे आणि आपल्या भारत देशामध्ये युद्धाला नाही, आपण बुद्धांच्या विचाराला महत्व देतोय, बुद्धांचा विचार सर्वांच्या पुढे मांडतोय आणि बुद्धांच्या विचारावरती चालण्याचा देशातला प्रत्येक नागरिक प्रयत्न करतोय. म्हणजे जगातले देश म्हणतायत आम्हाला युद्ध हवाय आणि भारत म्हणतोय आम्हाला बुद्ध हवाय. अडीच हजार वर्षापूर्वी लुंबिनी राजपरिवारामध्ये भगवान गौतम होतं, परंतु तेव्हा जेव्हा त्यांना दुःख जाणवलं, समाज व्यवस्थेमध्ये प्रचंड मोठं दुःख आहे, तेव्हा त्यांनी ते राजघराणं, राजव्रस्त सगळं त्यागलं आणि तिथून ते बाहेर पडले आणि एक स्वतः या जगातल्या सगळ्या लोकांचं दुःख बघून त्याच्या निवारणासाठी त्यांचं पुढचं आयुष्य त्यांनी पूर्णपणाला लावलं. गौतम बुद्धांच्या आयुष्यातले तीन टप्पे आपल्या सर्वांसाठी महत्वाचे आहेत. पहिला टप्पा आहे गौतम बुद्धांचा जन्म, दुसरा टप्पा आहे गयेच्या बोधी वृक्षाखाली त्यांना जे ज्ञान संपादन झालं आणि तिसरा त्यांनी जगाचा निरोप घेतला. या तिन्ही टप्प्यामध्ये आपल्याला शेकडो असे वेगवेगळे धागे मिळतात की ज्यांच्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये मोठं परिवर्तन होऊ शकतं. इतकी मोठी क्षमता, इतकी मोठी ताकद ही त्यांच्या या तिन्ही आयुष्यातल्या टप्प्यांमध्ये आहे.
आणि म्हणून तुम्हा सर्वांनाही विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध हे आपल्या आयुष्यातले अत्यंत महत्वाचे आदरणीय व्यक्तिमत्व आहेत. आता मी तर तुम्हाला माहित आहे की पडळकरवाडी सारख्या छोट्या गावात जन्मलो, मेनवाड्यामध्ये माझा आयुष्य गेलं, परंतु ह्या सगळ्या तालुक्यातली जिल्ह्यातली आपण सामाजिक विषमता बघितली, प्रस्थापितांची मुजोरी बघितली, प्रस्थापितांची दादागिरी बघितली, तर ह्यांच्या विरोधामध्ये लढण्यासाठी जे बळ मिळालं तो बुद्धांचा विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी दिलेली संविधानातली ताकद, हे दोन विषय माझ्यासाठी खूप महत्वाचे होते. आणि असे देशातले आणि जगातले असे करोडो लोक आहेत की ज्यांच्या आयुष्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब आणि गौतम बुद्धांचा विचार आला, त्यांचं पूर्ण आयुष्य बदलून गेलं. त्यामुळे आपण सगळ्यांनी बाबासाहेबांच्या विचारावरती आणि गौतम बुद्धांच्या विचारावरती आपण सगळ्यांनी चाललं पाहिजे. त्यांच्या विचारानं आपण सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे. त्यांच्या विचारामध्ये प्रचंड ताकद आहे, प्रचंड शक्ती आहे, प्रचंड क्षमता आहे आणि ती क्षमता आपण अंगीकारली पाहिजे. त्यांच्या जीवनातले काही मूल्य जरी आपण घेतली तर आपलं आयुष्य पूर्णपणे बदलून जाऊ शकतं. इतका थोर विचार बुद्धांनी आपल्याला दिलाय. या बुद्ध जयंतीच्या निमित्तानं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना बुद्धांचे विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानातली ताकद आपल्या सगळ्यांना मिळो की ज्यांच्यामुळं आपण आपल्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक जीवनामध्ये फार मोठा बदल घडवून आणू अशा पद्धतीच्या.